माझे सहकारी सध्या आपल्याला या ठिकाणचे अपडेट्स देत आहेत. देवेंद्र.
तृप्ती, या सगळ्या आंदोलनासाठी महाविकास आघाडीचे कार्यकर्ते हुतात्मा चौक इथे जमा झालेले आहेत. महाविकास आघाडीतील कार्यकर्ते असतील, नेते असतील, पदाधिकारी असतील, ते आता या सगळ्या हुतात्मा चौकाच्या परिसरात जमा झालेले आहेत. माझ्या मागे आपण बघू शकता की मोठ्या संख्येने महिला देखील या सगळ्या जमा झालेल्या आहेत. आपण थेट त्यांच्याशी बातचीत करूया. ताई, मला सांगा, आंदोलनाला काही वेळामध्ये सुरुवात होणार आहे, काय सांगाल?
आपण पाहतोय की राज्यभर ज्या काही भ्रष्ट घटना चाललेल्या आहेत, विशेषतः अलीकडे महिलांवरती अत्याचाराचं वाढलेलं प्रमाण गेले 1.5-2 वर्षामधलं आपण सगळे पाहतोय आणि त्याला कोणत्याही प्रकारचा न्याय मिळत नाहीये. आणि त्याचबरोबर अपराध्यांना पाठी घालत असताना परवाच्या दिवशी छत्रपती शिवरायांचा पुतळा, जे आमच्या महाराष्ट्राचं नव्हे आज संपूर्ण देशाचं दैवत आहे, आमची अस्मिता आहे आणि त्याबद्दल संपूर्ण महाराष्ट्र, संपूर्ण देश ओळखला जातो, त्या छत्रपतींच्या पुतळ्याची झालेली ज्या पद्धतीची विटंबना आहे, ज्या पद्धतीने तो कोसळला, ही विटंबना या सरकारने केलेली आहे. त्यामुळे हे राज्यातलं भ्रष्ट सरकार, या केंद्रातलं भ्रष्ट सरकार, या सरकारच्या विषयी संपूर्ण महाराष्ट्र आणि देशामध्ये अतिशय आक्रोश आहे, चीड आहे आणि ती चीड या माध्यमातून निघते आहे. या सरकारला सत्तेवर राहण्याचा कोणताही अधिकार नाही. एक दो एक दो, इस सरकार को फेंक.
आपण बघताय की हुतात्मा चौकाचा हा परिसर आपल्याला पाहायला मिळतोय. हुतात्मा चौकाच्या या सगळ्या परिसरामध्ये आता खाली बसून हे सगळं आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. हुतात्मा चौक ते गेटवे ऑफ इंडिया अशा पद्धतीने हे सगळं आंदोलन केले झालेलं आहे. हुतात्मा चौकाचं स्मारक जे आहे ते आपण या ठिकाणी बघू शकता आणि लोकांमध्ये एक रोष आहे. महाविकास आघाडीचे कार्यकर्ते खास करून आक्रमक आहेत आणि काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल किंवा ठाकरे गटातील पदाधिकारी देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. sakshanasALGAR आपल्यासोबत आहेत. काय भावना आहेत, काय सांगाल?
तुम्हाला सांगते, महाराष्ट्रामध्ये या तिघाडी सरकारने अतिशय हैदोस घातलेला आहे. बदलापूरची घटना असेल, मालवणचा छत्रपती शिवरायांचा पुतळा असेल, अत्यंत फेल्ड सरकार, दळबद्री आणि सुप्रीम कोर्टाच्या भाषेत नपुंसक सरकारला सत्तेत राहण्याचा अधिकार नाही. नपुंसक महाराष्ट्राला वाचवू शकत नाही. उलट महाराष्ट्राची अस्मिता असलेले छत्रपती शिवराय यांचा अवमान करून यांनी दळबद्रीपणाची हद्द पार केलेली आहे. त्यामुळे यांना धडा शिकवला जाणार.
बर बर ठीक. नक्कीच आपण बघतोय की कार्यकर्ते जे आहेत आक्रमक असलेले आपल्याला पाहायला मिळतात आणि एकूणच सगळी नेते मंडळी देखील आता या सगळ्या परिसरामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे.